ओम शांती. सव्वीस मार्च एकोणावीसशे त्र्याण्णव. अव्यक्त वर्ष मध्ये लक्ष्य आणि लक्षण सारखे बनवा. आज निराकारी आणि आकारी बाप दादा सर्वश्रेष्ठ ब्राह्मण आत्म्यांना आकार रूपात आणि साकार रूपात पाहत आहेत. सगळ्यांच्या मनात एकच संकल्प, एकच उमंग आहे की आपण सगळे बाप समान साकारी सो आकारी आणि आकारी सो निराकारी बनू. आकारी फरिश्ता बनण्यासाठी सहज स्वभाव बनला पाहिजे. याचा मूळ आधार आहे निरहंकारी बनणे. देहाच्या संबंधमध्ये माझे संस्कार विशेष आहेत, माझी बुद्धी विशेष आहे, माझे गुण विशेष आहेत, माझ्यामध्ये काही कला विशेष आहेत, एखादी शक्ती विशेष आहे, याचा अभिमान म्हणजे अहंकार, नशा, जोश येणे हे सूक्ष्म देह अभिमान आहेत. या सूक्ष्म अभि अभिमानापैकी एक जरी अभिमान असला तरी आकारी फरिश्ता बनू शकत नाही, कारण आकारी फरिश्त्यांमध्ये देहभान नाही. जेव्हा मी शब्द येतो तेव्हा त्याचे मूळ स्वरूप नजरेसमोर आणा. मी आत्मा, मी निराकारी आत्मा स्वरूप आहे, हे स्मृतीमध्ये आणले तर हा मी मी शब्दच देहभानाच्या परे घेऊन जाईल. देह अभिमानमध्ये येणे म्हणजे कर्मबंधनमध्ये येणे. देहाचा आधार घेणे आणि देहाच्या वश होणे दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत.
महानताची निशाणी आहे निर्माणता. मनात कोणाविषयीही व्यर्थ व्हायब्रेशन असतील तर तुम्ही रुहानी व्हायब्रेशन पसरवू शकत नाही. व्यर्थ व्हायब्रेशन रुहानी व्हायब्रेशनच्या पुढे भिंत बनून जाते. ज्ञान म्हणजे समज, पण समजदार त्याला म्हणता येईल ज्याला समजवता येते आणि संपवून टाकता येते, परिवर्तनही करता येते. व्यर्थ समाप्त करा. कोणी कसाही असो, पण क्षमा करा. शुभ भावना, शुभकामनाच्या वृत्तीने शुभ व्हायब्रेशन धारण करा, कारण अंतमध्ये हीच वृत्ती, व्हायब्रेशन तुमची सेवा वाढवेल. व्यर्थ वृत्ती, व्यर्थ व्हायब्रेशन स्वाहा. समोर आहेत की दूर आहेत, सगळ्या मुलांना बापाचा स्नेह, सहयोग, सर्व शक्तींचा अधिकार प्राप्त आहे. म्हणून कधीही कोणीही कमजोर बनायचं नाही, नाराज व्हायचं नाही. पुरुषार्थात साधारण पुरुषार्थी बनायचं नाही. बाप कंबाईंड आहे, म्हणून उमंग उत्साहाने प्रगती करत राहा. आपल्याजवळ फक्त उमंग उत्साह ठेवा. नेहमी स्वतःला फरिश्ता म्हणजे देहभानापासून न्यारा, निरहंकारी, देह अहंकारच्या नात्यापासून न्यारा आणि बापाचा प्यारा अनुभव करा. ओम शांती.